मार्टीतर्फे उद्या धरणे आंदोलन. अल्पसंख्याक संशोधक प्रशिक्षण संस्थेचे मार्टी अंमलबजावणीसाठी मार्टी कृती समिती 8 जुलै रोजी दुपारी 2 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत धरणे आंदोलन करणार आहे. किले अर्कला हज हाऊससमोर आंदोलन करणार असल्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट अडार पठाण आसिफ, ॲडव्होकेट शेख वासिम, ॲडव्होकेट शाबाद पठाण आदींनी कळविले आहे.
आदाब, नमस्ते, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी ॲडव्होकेट अझर पठाण, मार्टी कृती समिती महाराष्ट्र. अल्पसंख्याक समाजाच्या मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन, जैन, पारसी, शीख या वंचित विद्यार्थ्यांसाठी आम्ही लढा देत आहोत. अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक शासनाने एकसूत्र धोरण लागू करावे. मार्टीची लवकर अंमलबजावणी करणे, अल्पसंख्याक समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक धोरण लागू करणे, शासनाने मार्टी अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था मार्टीसाठी 11 जागा लवकर भरावे. 6 एकर जागेमध्ये प्रस्तावित लवकर निधी देऊन मुख्यालय, भव्य मुख्यालय स्थापन करावे. तात्पुरते कार्यालय लवकर सुरू करावे. या विविध मागण्यासाठी लाक्षणिक धरणे येत्या 8 जुलै मंगळवारी 2025 अल्पसंख्याक आयुक्तालय, हज हाऊस, किल्ले येथे लाक्षणिक धरणे आयोजित करण्यात आले आहे. या शांतिमय लाक्षणिक धरणेमध्ये लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, युवक, विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर येत आहे. आपण बी या लाक्षणिक धरण्यामध्ये सहभागी व्हा. शासनाचा लक्ष वेधण्यासाठी हे धरणे आयोजित करण्यात आले. आम्ही सरकारला, शासनाला आपली आवाज या माध्यमाद्वारे, लाक्षणिक धरण्याद्वारे लोकशाही मार्गाने धरणे करत आहोत. धन्यवाद. आपण सहभागी व्हा आणि सरकारला न्याय मागा.